की मस्त सुंदर सुवासिक अशी ही जाईची फुलं। नमस्कार, मी Jyoti Patwardhan, welcome to Jyoti Patwardhan channel. आज आपण करणार आहोत गुरवळ्या। अगदी साधी सोपी अशी ही गोडाची रेसिपी आहे आणि गुरवळ्या आणि जाई याचा काय संबंध आहे ते तुम्हाला रेसिपी शेवटपर्यंत बघितल्यावर समजेल। हा शेवटचा ट्विस्ट तुम्हाला अगदी नक्की आवडेल, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। चला तर मग गुरवळी करायला सुरुवात करूया। गुरवळ्या करण्यासाठी इथं मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे। तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तुम्ही तो मिक्सरमधून बारीक करून घेऊ शकता। एक वाटी बारीक रवा घेतला आहे आणि ज्या वाटीने रवा मोजला त्याच वाटीने अर्धी वाटी मैदा घेतला आहे। अर्धी वाटी मैदा, चवीपुरतं मीठ घालूया एक तीन चार चिमूट आणि आता दोन चमचे साजूक तूप घालतोय। हे सगळं एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया। हे तूप रवा आणि मैद्याला अगदी व्यवस्थित असं लावून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे। आता थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपण भिजवून घेऊया। थोडं थोडं पाणी घालून घट्ट असा आपण याचा असा गोळा तयार केलेला आहे। घट्ट भिजवून ठेवलेली आहे ही कणिक रवा आणि मैद्याची। आता याला झाकून ठेवूया। आता आपण गुरवळ्यांसाठी लागणारं सारण तयार करतोय. त्यासाठी मी इथं एक वाटी पिठी साखर घेतली आहे, म्हणजे साखर मिक्सरला फिरवून घेतली आहे. एक वाटी पिठी साखर. आता एक वाटी पिठी साखरेसाठी मी इथं पाव वाटीपेक्षा थोडासा जास्त आणि अर्धी वाटीपेक्षा थोडा कमी असं एक तृतीयांश वाटी मी मैदा घेतलेला आहे. मैदा कच्चाच आहे हा. तर साधारण हे असे चार चमचे मी मैदा घेतला आहे, तो याच्यात घालतोय आणि अर्धा चमचा वेलदोड्याची पूड घालतीये. वेलदोड्याची पूड अगदी बारीक पाहिजे. आणि हे सगळं आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अगदी थोडकं साहित्य वापरून अगदी सोपं असं हे आपलं सारण तयार आहे. आता हे जे पीठ आपण मळून ठेवलेलं होतं, दहा पंधरा मिनिटं झाकून ठेवलेलं होतं, ते दहा पंधरा मिनिटानंतर त्याला आता थोडा थोडासा पाण्याचा हात लावून मळून घ्यायचं, थोडं सैल करून घ्यायचं हे.
पाणी लावून लावून मळून हे साधारण इतपत असं सैल मळून घेतलेलं आहे. पुरीपेक्षा थोडंसं सैल मळून घेतलंय. आता याला थोडासा असा तेलाचा हात लावूया आणि आता लगेचच आपण गुरवळ्या करायला घेऊया. तर लाटण्यासाठी मी इथं तांदळाची पिठी घेतलेली आहे, तांदूळ पिठी. आता या पिठातला मी एक असा गोळा काढून घेतलेला आहे. तुम्हाला गुरवळी जेवढी लहान मोठी करायची आहे त्यानुसार तुम्ही गोळा घेऊ शकता. थोडंसं तांदळाचं पीठ लावून याला लाटून घ्यायचं आहे, पुरीसारखं याला लाटून घ्यायचं आहे. आणि आता याच्यात हे जे आपण सारण करून ठेवलेलं ते भरूया. जेवढं सारण यात मावेल तेवढं घालायचं यात. मी इथं साधारण एक ते सव्वा चमचा सारण घातलं आणि आता हे असं मिटवून घ्यायचं अशा पद्धतीने. थोडंसं तांदळाचं पीठ आणि हे हातानेच आता थोडंसं हलकंसं असं प्रेस करूया. सारण कोरडं आहे त्यामुळे ते फुटू शकतं, त्यामुळे अगदी हलक्या हाताने करायचे आणि हलक्या हाताने याला लाटून घ्यायचे. खूप जोर लावायचा नाही याला, लाटणं अगदी हलकं फिरवायचं याच्यावर अशा पद्धतीने. आपली ही गुरवळी लाटून झालेली आहे. अशाच पद्धतीने बाकीच्या गुरवळ्या पण लाटून घेऊया. तुम्ही पुरणासारखा उंडा करून मग त्याच्यात भरलं तरी चालेल, न लाटता हाताने त्याची पारी करून. आता या गुरवळ्या आपण तळून घेणार आहोत. त्यासाठी मी इथं तेल तापत ठेवलंय. आता ही आपण यात गुरवळी घालूया. त्याच्यावर असं थोडं थोडं तेल सोडायचं आणि ही पलटून घेऊया. तुम्ही बघू शकताय गुरवळी अगदी मस्त टम्म अशी फुगलेली आहे. ही अशी फुगली म्हणजेच गुरवळी चांगली झाली असं समजतात. दोन्हीकडून व्यवस्थित त्याला तळून घेऊया.
आणि आता ही गुरवळी आपण काढून घेतोय। अशाच पद्धतीने बाकीच्या गुरवळ्या पण आपण तळून घेणार आहोत। अगदी टम्म फुगलेल्या आपल्या या गुरवळ्या आता तयार आहेत। तुम्ही बघू शकता किती सुंदर झालेल्या आहेत, मस्त अशा फुगलेल्या आहेत। अगदी मंद गॅसवर मी या तळून घेतलेल्या आहेत। मी इथं तेल वापरले तळताना, पण तुम्हाला हवं तर तुम्ही या तुपात सुद्धा तळू शकता। आता यातली एक गुरवळी आपण तोडून बघूया। तुम्ही बघू शकताय या गुरवळ्यांच्या आत इतकी सुंदर अशी जाईची फुलं फुललेली आहेत। गुरवळीला जाईचा मस्त असा सुगंध आलेला आहे। आता ही जाईची फुलं मी रेसिपी जेव्हा आपण केली तेव्हा यात घातलेली नव्हती, तर मी नंतर कधी वापरली ते बघूया। ही बघा इतकी सुंदर आणि सुवासिक अशी ही जाईची फुलं, मस्त वास एकदम। आणि या जाईच्या कळ्या। आता मी इथं ही गुरवळी घेतलेली आहे, ही पूर्ण गार झालेली आहे आणि ही एक उदबत्तीची काडी घेतली आहे, त्याच्याने याला असं भोक पाडायचं आणि यामध्ये आता मी ही जाईची कळी घालणार आहे अशा पद्धतीने। याच गुरवळीला अजून अशी एक दोन भोकं करून त्यात पण मी ही जाईची कळी घालणार आहे। अशा पद्धतीने मी एक तीन चार गुरवळ्यांमध्ये या जाईच्या कळ्या घालून ठेवलेल्या आहेत। अशी ही आत फुललेली फुलं बघून खूप मस्त वाटतं, खूप भारी वाटतं बघायला हे। पण तुम्हाला जर फुलं घालायची नसतील तर आपण तळून झाल्यानंतर जशा गुरवळ्या केल्या साध्या तशा पण करूच शकता। इथं मी ही जाईची फुलं दुपारी साधारण दीड वाजता त्यात कळ्या घातलेल्या होत्या, आणि साडेसहा सात वाजता मी हे फुललेली जाई तुम्हाला दाखवलेली आहे। जर संध्याकाळी फुलं यात घातली तर दुसऱ्या दिवशी सकाळी उमलतील, त्याप्रमाणे तुम्ही याच्यात जाईच्या कळ्या घालायच्या आहेत गुरवळ्यांमध्ये। मला वाटते की जाईच्या कळ्या घातलेल्या अशा या गुरवळ्यांचा व्हिडिओ यूट्यूबला पहिल्यांदाच आलेला आहे। जर तुम्हाला माहिती असेल किंवा बघितला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा। त्याचप्रमाणे यामध्ये अजून कुठकुठली फुलं घालता येतात याबद्दल जरी माहिती असेल तरी कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता। I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल। धन्यवाद।